वरचे महादेव, हे शुक्र.
असे घराला चिटकूनच आहे नदी पाठीमागं, त्यामुळे असं मस्त
नाही, तसं काही नाही.
आम्ही आलोय तिकडं, गावाकडं आलेलो आहेत. हे बघा काय फुलपाखरू.
त्याला काहीतरी झालंय वाटतं.
काहीतरी झालंय ते उघडं नाही.
जवळून काढा ना फोटोही काढा.
भूमीची मम्मा स्वयंपाक करते. गावाकडं आलं की असंच काम करावं लागतं, त्यामुळे येऊ वाटत नाही तिला.
नाही, तसं काही नाही. फुग फुग म्हणा. ए, हे बघ मोडली.
भूमीने बघा bhakri मोडली बघा भूमीनं.
का ग? अशी मोडायची मग?
हे आमचं घर आहे. घर आहे.
अ बघ.
घरापाशी झाडं भरपूर आहेत. आईला आवड आहे झाडं लावायचे, त्यामुळे भरपूर झाडं लावलेले आहेत. भूमी बघा पिठामध्ये कशी खेळते, मस्ती करायची तिला.
ए बघ, फटके दिला.
बघा भूमीनं हात कसे केले, दाखव हात, हात दाखव. हे बघा.
काही करते. ठेवा ते.
हे बघा पीठ दिलं नाही म्हणून रागानं चालले. कुठं चालली? इथून आमचं घर चालू होतंय, गावावरचं घर. वातावरण बघू शकता तुम्ही, असं वातावरण आहे. हे झाडं हे ते चिमण्यांचा आवाज येतोय. रागानं गेलती बाहेर, आता आली घरी. अजून कुठे गेलता? तिकडे कशामुळं? तिकडे नको जावा, डॉग येतोय, डॉग येतोय बघ.
पायाला बघ. लागल पायाला.
आमच्या घराच्या पाठीमाग नदी आहे, नदी बघू शकता तुम्ही कसं आहे वातावरण. गावाकडे आली म्हणजे असं एकदम मन एकदम प्रसन्न होतंय, आनंदी. हे बघा इकडे सगळे कपडे धुवायला घेतलेत.
उद्या जाणार आहेत तसं आपण उद्या नदीकडे. नदीकडे गेल्यावर तुम्हाला तिकडला बी एक व्हिडिओ टाकतोय मी. बोटमध्ये हे केलेले भूमी मस्ती करते ती एक टाकू. बोटमध्ये गेल्यावर पाण्याबरोबर कशी मस्ती करते बघा भूमी, ती उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. असे घराला चिटकूनच आहे नदी पाठीमागं, त्यामुळे असं मस्त वाटतंय. लगेच इकडं मंदिर पण आहे, याला दुसरं पंढरपूर असं म्हणतात, कारण हे बरीच मंदिर असे नदी पाण्यामध्ये आहेत ना, त्यामुळं दुसरं पंढरपूर असं म्हणते त्याला. घराच्या पाठीमागे फुलाची झाडंही आहेत. हे फुलं आहेत, हे नवीन वेलवेटची फुलं आहेत, मी पहिल्यांदाच बघितले आहेत. ते पण आत्ता भूमीच्या मम्मानं सांगितलं म्हणून. हे बघा एवढ्या अडचणीत तोडू नको रे,
दाखव तिकडं, किती छान आहे म्हणून.
हे टाकून नाही द्यायचं, मग तोडायचं नाही पाहिजे, हे करायचं असेल तर.
मला मला काय पाहिजे?
काय पाहिजे?
मला ते पाहिजे, फोन नाही पाहिजे.
सकाळी चिक्कू मागत होती तुला.
बघा इथं पण वेलवेटच्या झाडाचं आहे,
पाहिजे होते. पाहिजे पाहिजे होते. चिकू पाहिजे.
त्यांचा आवाज आहे.
मला चिकू पाहिजे. पप्पा चिकू मागत होते. चिकू.
चालूच ठेवायचं, कोण आलं बोलायला लागलं.
भूमीला चक्कू पाहिजे होता. हा
चिकू पाहिजे.
कच्चा आहे तो अजून.
चक्कूचं पण झाड आहे, भूमी म्हणते मला चक्कू पाहिजे.
मग चिकू दे ना.
घे उडी मारून घे, तू जाते का उडी तिथपर्यंत? तुम्हाला घर दाखवतो आमचं, आत्ता नवीनच बांधलेलं आहे. हे बघा, हे किचन आहे, किचन कट्टा आहे, इथं देवघर पण आहे, देवघर पण आहे इथं.
पप्पा मला मोबाईल दे ना.
किचन आहे. चल बाहेर इकडल्या घरात चल, ते ठेव.
पप्पा मला मोबाईल देत आहे.
हो चल, हो चल इकडे चल. या घरात हे हॉल आहे, फ्रीज इकडे केलं आहे जरा, किचनमध्ये थोडीशी अडचण होती ती म्हणून. संभाजी महाराजांची फ्रेम आहे मोठी अशी.
चिकू नाही. मम्मा चिकू दे.
हॉल आहे असा. तुम्हाला घर कसं वाटतंय, गावाकडलं वातावरण कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बेडरूम आहे. आत्ताच सकाळी आम्ही गावाकडून आलो आहेत, 5 वाजता झोपलो होतो म्हणून हा असाच राडा आहे. आल्या आल्या पहिले एक व्हिडिओ काढावा म्हणलं, गावाकडलं वातावरण दाखवावा. घरातून असा नजारा आमच्या घराच्या बाहेरचा जे अंगण आहे ना त्या अंगणातला असा नजारा आहे, हिरवागार निसता मस्त असा. ते स्वयंपाक झाल्यानंतर भूमी आणि भूमीची आई रांगोळी काढायला लागलेत. भूमी कशी म्हणते रांगोळी काढते, तर प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये करायला पाहिजे तिला, आता रडत बसते मग. प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये करायला पाहिजे प्रत्येक. तेव्हा दोघी माईले की काढायला लागलेत रांगोळी.
भूमीची दाखवा, भूमीची.
भूमीची रांगोळी बघा, हे बघा भूमीची रांगोळी
काय करते अगं? कुंकू नको सांडू.
नाही ना मम्मा, प्लीज.
काय पिल्ली हीच.
चालू आहे रांगोळी.
अगं मला काय संपत आता?
हे बघा कसं काय भूमीनं सगळं रांगोळी, हळद, कुंकू सगळं टाकून हे केलेलं.
ए बाई, आजीन बघितलं तर ओरडल म्हणा.
भूमीच्या मम्मानं साधीच रांगोळी काढली आपली.
संध्याकाळी काढायची चांगली मोठी.
ते संध्याकाळी मोठी काढायची, त्यामुळे आता घरापुढं असावी म्हणून नॉर्मल उगं अशी.
मी थोडंसं घेते.
उठ, सरक सरक.
कुणी काढली? तू काढली? ती कुणी काढली?
मम्मा.
उठ तिथलं.
मला
मम्माला काढू दे ना.
मला मला काय?
वरचे महादेव हे शुक्र कडाचे ते मधले ताक करणारे
हा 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 हा.
पुन्हा कडाच्या खेळ.
हे बघा दिवाळीचे हे आहेत महादेव नंदी तेन आमच्या सासूबाईंनी केलेले आहेत. तुळशीपाशी केलेले आहे ते. अजून हार करायचे आहेत फुलांचे.